तर आपण ह्या ठिकाणी सिद्धेश्वर कृषी महोत्सव या ठिकाणी आम्ही आपली म्हैस घेऊन आलेलो आहे. ही म्हैशी वैशिष्ट्य म्हणजे ह्याची उंची साधारण तीन फूट आणि लांबी एक सहा फुटापर्यंत आहे. ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे हे आत्ता ह्या मुरा जातीच्या म्हैसमध्ये, डॉर्फ जातीमध्ये हे आता आपल्याकडं जेवढं आपलं यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टावर जर आपण सर्च केलं तर ह्या साईजमध्ये ते आता आपल्याकडं अवेलेबल आहे असं लक्षात येते.
काय कारण काय आहे? आता मोरामध्ये अशी म्हशी म्हैस दिसत नाही, पण आपल्याकडे असण्याचं काय कारण काय?
हां, ते असं कसं असतंय की आता एखादं लहान मुलं एखादं ते बुटके माणसं ज्याला म्हणतात त्यातलं तर आपल्या मोठी म्हस नॉर्मल म्हस आहे आपली, त्याची उंची नॉर्मल मुरा म्हशी उंची आहे, तिला जन्मलेलं हे आहे पिल्लू एक.
क्रॉस वगैरे आहे?
आता त्या म्हशीचं तिसरं वेत आहे, पण आता तरीही ती जे जन्मलेलं आहे वासरू तिचं एवढं आता या म्हशी उंची एवढं आहे ते.
काय हिला आता खुराक कसा आहे?
खुराक म्हणजे तिला नॅचरल म्हणजे आपण तिला लय असं कुठलं टॉनिक वगैरे चारत नाही एवढं. त्यामध्ये आपलं खुराकमध्ये खपरी पेंड असते, आपल्याला मक्काचा भुसा, एक गव्हाचा गव्हाचं पीठ ते आम्ही तिला देतो, आपलं ओलं करून तिला आपलं ते चारलं जातं.
काय वैशिष्ट्य काय नेमके आता हिचे?
वैशिष्ट्य म्हणजे सर आता ह्यामध्ये तीन फुटामध्ये उंचीला आपल्याला कुठंच पाहायला भेटत नाही.
चरायला वगैरे सोडताय?
हां, ती तिच्या आई तिच्या आईसोबत डोंगरात चराय असते. हां, एक दोन तीन तास चराय असते, नंतर घरचं पण खाते. खाया खाण्यामध्ये तिला काय ना टेन्शन, तिचं गवत असते आपलं, हत्ती घास हे नॉर्मल खाते, काय प्रॉब्लेम नाही त्याचा.
आता हिच्या आरोग्याचे पण कसे प्रश्न असतील तर कशी काळजी घेता मग आरोग्याची?
तर आरोग्याचे मग सर तिला आत्तापर्यंत कधी त्याला इन्सिडेंट उचलं नव्हतं, पण आता काय आपला प्रवास झालेला आहे जरा भरपूर, एकशे ऐंशी एकशे नव्वद किलोमीटरचा प्रवास झालेला आहे, त्यामुळे त्याला जरा जरा दगदग झाल्यामुळं जरा एक दोन इन्सिडेंट करायला लागलं. आतापर्यंत कधी त्याला वेटरनरीची कधी आजारी पडली नाही, कधी ताप पण आला नाही त्याला. नॉर्मल वातावरण वाढणारी म्हस आहे ती.
आता ही म्हैस म्हटलं तर मग आता किती दूध पिळते तरी?
आता हिच्या आईचा जर विचार केला तर पाच लिटर एक टायमाला देते ती आई तिची. हां, आणि फॅटची क्वालिटी पर्सेंटेज मोरा म्हशीपेक्षा जास्तच आहे. जर दुधाची क्वा क्वांटिटी कमी असली तर क्वालिटीमध्ये फॅटमध्ये जास्त आहे तिच्या. हां, दूध आपलं एका डेअरीला पासष्ट ते सत्तर रुपये लिटरच्या आसपास जातं म्हशी तिच्या आईचं.
कसं जातं दूध?
हां, आता कसं झालं आहे, आता ही आतापर्यंत तीन वेळा सिमेंटवर आलेलं आहे, पण आम्ही त्याला गाभ ठेवलं नाही. पण आता पुढच्या तीन ते साडेतीन साडेतीन वर्ष कंप्लीट झाली तर आम्ही गाभ ठेवण्याचा विचार आहे तिचा, डॉक्टरांचा सल्ला घेऊन.
तर आता कुठल्या कुठल्या प्रदर्शनात गेलता?
हां, आता ही सर आमचं पहिलं प्रदर्शन आहे, हे त्या प्रदर्शनातून बघू जेवढा चान्स भेटेल तेवढा आम्ही प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे आमचा.
मग आता हिला किंमत किती मागितली तरी काय विकत माग?
हां, तर साडेतीन चार लाखापर्यंत आलं आहे आमच्या गाणं, म्हणजे तिथपर्यंत देत आहे का, पण आमची एक विकण्याचा इरादाच नाही तसा. जर की किंमत आली तर बघू विचार करू.
किती म्हशी आहेत तर तुमच्याकडे आता घरी?
आता एकच आपल्या गोट्यात म्हस आहे आणि जर्सी गायचाच गोठा आहे आपल्या, तीन चार जर्सी गाय आहेत आपल्याकडं आणि एक म्हैस आहे. असं ना आपलं शेती बऱ्यापैकी पाच सहा एकर असल्यामुळं जरा जोड व्यवसाय म्हणून आपण दूध व्यवसायाकडे वळवला आहे. आता.